प्रत्येक फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या हंगामामध्ये येत असतो, परंतु बिगर मोसमात आणि त्यात खास करून दमदार पावसाच्या हंगामामध्ये न बहरणारी फुलं बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. सुरंग म्हणजेच सुरंगी या बहुचर्चित, अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्यांचा मार्च एप्रिल हा ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यात बहर आला असून असा चमत्कार कुडाळ तालुक्यातील आवेरे येथे घडलाय. आवेरे या गावातील यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलात सुरंगीच्या काही झाडांना बहर आल्याचं आढळून आलंय. एकंदरीत वातावरणातील बदलांचा हा परिणाम असल्याचं यशवंत पालकर सांगतात. एकंदरीत बिगर हंगामातील सुगंधी सुरंगीचा बहर हा सुखद धक्का देणारा आहे, एवढं मात्र नक्की.
सुरंगीची जी फुलं आली आहेत पावसाळ्यात, कसं तुम्ही काय माहिती द्याल एक्झॅक्ट की काय?
ही म्हणजे कशी आता आमची 4-5 वर्ष झाली ह्या सीझनला येतात. खरा त्याचा सीझन कुठचा मार्च ते एप्रिलपर्यंत, म्हणजे लेट वगैरे झाले तर येतात. पण आता ही कशी हवामानात बदल असेल काय काय असेल ते काय आम्ही सांगू शकत नाही. पण आमची 4-5 वर्ष झाली, म्हणजे जून जुलैमध्ये येतात. यावर्षी पाऊस थोडा लवकर झाला म्हणून लवकर 15 दिवस नाही, अजून 15 दिवस लेट येतात. हे आता आमच्या पावसाळ्यात आल्या कारणानं ते त्याला कसं मार्केटमध्ये पण तेवढे गजरे वगैरे आम्ही थोडेफार बनवतो, पण ते मोठ्या झाडावर काय चढायला वगैरे भेटत नाही. छोटी छोटी झाडं वगैरे असेल तर आम्ही काढून ते गजरे वगैरे बनवतो. पण पावसाळ्यात गजऱ्यांना पण तेवढे डिमांड नसते आणि पाऊस वगैरे लागला तर ते व्यवस्थित पण दिसत नाही, पाणी वगैरे गेलं तर त्याच्यामुळे तेवढं आम्हाला काय त्याचं उत्पन्न असं काहीच नाही, म्हणजे सगळं वेस्ट होतं. तर आणि त्याच्यापासून म्हणजे कसं बाबा काय फायदा वगैरे काय नाही, नुकसानच होतं आमचं.
सुरंगीचा वापर कशामध्ये होतो प्रामुख्याने?
सुरंगीचा वापर म्हणजे ॲक्च्युली इकडे तर कोण काय करतात काय हे माहिती नाही. आम्ही कसे विकतो, त्याच्यानंतर ते सांगतात सेंड बनवतात, पेंट त्याच्यापासून बनवतात, असं म्हणजे सांगतात, ते आम्हाला माहिती आहे. आम्ही फक्त इकडे काय गजरे वगैरे बनवण्यासाठी जास्त करून हे करतात इकडे.
आपलं.